खासदारकीच्या दुसऱ्या टर्मसाठी मी मैदानात उतरले. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी हे वक्तव्य केल्याचं दिसतंय. नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्रावर निकाल आहे तो अद्याप बाकी आहे. मात्र आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे मोठं वक्तव्य केल्याचं आपण सध्या पाहतोय.
साधे लोक प्रेमाने हसत होते, पण नेते माझी गंमत करत होते, माझी खिल्ली उडवत होते मंचावर बसून. या बाईला म्हणते सारखं मराठी बोलता येत नाही, ही काय खासदार होईल म्हणे. मी रवीजींना विचारलं की नेते असे हसतात, मी काय करू? म्हणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं संघर्ष करा, आणि हेच तुझ्या संघर्षाची सुरुवात इथूनच आहे. आणि हेच संघर्षात तू जर खरी उतरली तर येणारा भविष्य तुला कोणीच थांबू शकत नाही. ते लोक हसत गेले, मी शिकत गेली. ते लोक हसत गेले, मी शिकत गेली. ते अजूनही हसत आहे. मी 5 वर्ष खासदारकीचे पूर्ण केले आणि दुसरी खासदारकीचे टर्मला या मैदानामध्ये उतरली आहे.